ओम नमो भगवते वासुदेवाय. तर आपण श्रीमद भागवत महापुराण पाहत आहोत आणि त्यातील हा आपला आठवा स्कंद. आठव्या स्कंदातील अध्याय आठवा. आठव्या अध्यायामध्ये आपण समुद्रातून अमृत बाहेर येणे आणि भगवंताचे मोहिनी अवतार धारण करणे हे पाहणार आहोत. श्री सुख म्हणतात, शंकरांनी विष प्यायल्यामुळे आनंदित झालेल्या देवासुरांनी पुन्हा नव्या उत्साहाने समुद्रमंथला मंथनाला सुरुवात केली. नंतर समुद्रातून कामधेनू प्रकट झाली. हे राजा, ती अग्निहोत्राला लागणारी सामग्री देणारी होती, म्हणून ब्रह्मलोकांपर्यंत पोहोचविणाऱ्या यज्ञासाठी उपयोगी पडेल असे पवित्र हवी हविर्द्रव्य मिळविण्यासाठी वैदिक ऋषींनी तिचे ग्रहण केले. नंतर उच्चैश्रवा नावाचा घोडा निघाला. तो चंद्राप्रमाणे शुभ्र होता. तो घेण्याची बळीने इच्छा प्रकट करून तो घेतला. तेव्हा इंद्रा इंद्राने भगवंताच्या आदेशावरून स्वतःची इच्छा आवरून धरली. यानंतर ऐरावत नावाचा शुभ्र श्रेष्ठ हत्ती निघाला. कैलासाच्या शुभ्र वर्णावर मात करतील असे त्याला शिखरांसारखे दात चार दात होते. त्यानंतर कौस्तुभ नावाचा पद्म पद्मरागमणी समुद्रातून निघाला. आपल्या हृदयावर धारण करण्यासाठी तो आपल्याकडे असावा असे भगवंतांना वाटले. परीक्षिता, यानंतर स्वर्गलोकाची शोभा वाढविणारा कल्पवृक्ष पारिजातक निघाला. तू ज्याप्रमाणे पृथ्वीवर सर्वांच्या इच्छा पूर्ण करतोस, त्याप्रमाणे तो याचकांच्या इच्छा त्यांनी मागितलेल्या वस्तू देऊन पूर्ण करणारा होता. यानंतर सुंदर वस्त्रे नेसलेल्या आणि गळ्यामध्ये सुवर्णहार घातलेल्या अप्सरा प्रकट झाल्या. त्या आपली मोहक चाल आणि विलासपूर्ण नेत्र कटाक्षांनी देवांना सुख देणाऱ्या ठरल्या. त्यानंतर मूर्तिमंत शोभा अशी भगवंताची नित्यशक्ती लक्ष्मीदेवी प्रकट झाली. विजेप्रमाणे चमकणाऱ्या तिच्या तेजाने सर्व दिशांमध्ये झगमगाट पसरला. तिचे सौंदर्य, औदार्य, तारुण्य, रूप, रंग आणि महिमा यांनी सर्वांचे चित्त वेधून घेतले. देव, असुर, मनुष्य अशा सर्वांना वाटले की ही आपल्याला मिळावी. तिला बसण्यासाठी इंद्राने एक मोठे विलक्षण सुंदर आसन आणले. श्रेष्ठ नद्यांनी मूर् नद्यांनी मूर्तिमंत होऊन तिला अभिषेक करण्यासाठी सोन्याच्या घड्यातून पवित्र पाणी आणले. पृथ्वीने अभिषेकासाठी योग्य अशा सर्व वस् औषधी दिल्या. गायींनी पवित्र पंचगव्य आणि वसंत ऋतूंच्या चैत्र विशाखात मिळणारी सर्व फुले फळे आणून दिली. ऋषींनी विधीपूर्वक तिला तिला अभिषेक केला. गंधर्व मंगलगान करू लागले. नर्तकी नाच करीत गाऊ लागल्या. मेघ मेघ देह धारण करून मृदुंग, डमरू, ढोल, नगारे, रणशिंगे, शंख, वेणू आणि वीणा मोठमोठ्याने वाजू लागले. तेव्हा हातात कमळ घेतलेल्या लक्ष्मीदेवीला दिग्गजांनी पाणी भरलेल्या कलशांनी स्नान घातले. त्यावेळी ब्राह्मणांनी ब्राह्मणांनी वेदमंत्र म्हटले. तिला समुद्राने पिवळी रेशमी वस्त्रे दिली. वरुणाने वैजयंतीमाळ समर्पण केली. मधाने धुंद झालेले भ्रमर तिच्यावर गुंजारव करीत होते. प्रजापती विश्वकर्म्याने निरनिराळ्या निरनिराळ्या प्रकारचे दागिने, सरस्वतीने मोत्यांचा हार, ब्रह्मदेवाने कमळ आणि नागांनी दोन कुंडले तिला दिली. ब्राह्मणांनी स्वस्तिमंत्र म्हटल्यावर लक्ष्मी आपल्या हातात कमळांची माळ घेऊन तेथून निघाली. माळेच्या आजूबाजूला तिच्या सुगंधाने धुंद झालेले भुंगे गुंजारव करीत होते. त्यावेळी लक्ष्मीच्या मुखाची शोभा अवर्णनीय होती. सुंदर गालावर कुंडले डौलत होती. तिचे मुख लज्जायुक्त मंद हास्याने शोभत होते. तिची कंबर बारीक होती. पुष्प असे दोन्ही स्तन केशरी चंदनाने उटी लावलेले होते. जेव्हा ती चालत असे तेव्हा तिच्या पायातील नुपुरांचा मधुर झंकार निघत होता. त्यावेळी ती फिरणाऱ्या सुवर्ण वेलीप्रमाणे शोभत होती. आपल्यासाठी एखाद्या निर्दोष आणि सर्व उत्तम गुणांनी नित्ययुक्त अविनाशी अविनाशी पुरुषांच्या पुरुषाच्या ती शोधात होती. परंतु गंधर्व, यक्ष, असुर, सिद्ध, चारण, देव इत्यादींमध्ये तिला असा पुरुष आढळला नाही. जो तपस्वी होता, त्याने क्रोधावर विजय मिळविलेला नव्हता. कोणाला ज्ञान होते, परंतु तो अनासक्त नव्हता. कोणी थोर होते, परंतु त्यांनी कामाला जिंकले नव्हते. ज्याला दुसऱ्याचा आश्रय घ्यावा लागतो त्याला ईश्वरी ईश्वर कसे म्हणायचे? काहीजण धर्माचे आचरण करणारे होते, परंतु त्यांचे प्राण्या प्राण्यांवर प्रेम नव्हते. क्वचित त्याग होता, परंतु तो मुक्तीला कारणीभूत होणारा नव्हता. काहींच्या मध्ये शौर्य होते, परंतु ते काळावर मात करणारे नव्हते. सनकादिकांसारखे जे गुणातील गुणातीत होते ते वर होणार नव्हते. काहींनी दीर्घ आयुष्य प्राप्त करून घेतले आहे, परंतु त्यांचे वर्तन योग्य नाही. काहींचे वर्तन मला योग्य आहे, परंतु त्यांच्या आयुष्याविषयी सांगता येत नाही. काही जणांमध्ये दोन्हीही गोष्टी आहेत, परंतु त्यांचे वागणे अमंगल असते आणि सर्व मंगल गुण ज्यांच्या ठायी आहेत ते मला इच्छित नाहीत. असा विचार करून श्री लक्ष्मीदेवींनी आपल्याला इष्ट वाटणाऱ्या भगवंतांनाच वर म्हणून निवडले. कारण त्यांच्यामध्ये सर्व सद्गुण नित्य निवास करतात, पण प्राकृत गुण त्यांना स्पर्श करीत नाहीत. अणिमादी सिद्धी त्यांची इच्छा धरतात, परंतु ते कोणाचीच अपेक्षा करीत नाहीत. शिवाय लक्ष्मीदेवीचे एकमेव आश्रय भगवंतच आहेत, म्हणून तिने त्यांनाच वरले. तिच्या भोवती चारी बाजूंनी धुंद भ्रमर मधुर गुंजारव करीत आहेत. अशी ताज्या कमळांची सुंदर माळ लक्ष्मीदेवीने भगवंताच्या गळ्यात घातली आणि लज्जायुक्त हास्याने शोभणाऱ्या नेत्रांनी आपले निवासस्थान असलेल्या त्यांच्या वक्षस्थळाकडे पाहत ती त्यांच्याजवळ उभी राहिली. त्रैलोक्यनिर्मात्या भगवंतांनी त्या जगज्जननी श्री लक्ष्मीदेवीला सर्व प्रकारच्या ऐश्वर्यांनी निधान अशा आपल्या वक्षस्थळावरच स्थान दिले. लक्ष्मीदेवीने तेथे विराजमान होऊन आपल्या कारुण्यपूर्ण नेत्रकटाक्षांनी तिन्ही लोक, लोकपाल आणि आपल्या प्रजेची भरभराट केली. त्यावेळी शंख, तुतारी, मृदुंग इत्यादी वाद्ये वाजू लागली. गंधर्व अप्सरांसहित नाचू गाऊ लागले. त्या सर्वांचा प्रचंड आवाज होऊ लागला. ब्रह्मदेव, रुद्र, अंगिरा इत्यादी सर्व प्रजापती पुष्पवर्षाव करीत भगवंताचे गुण, स्वरूप, लीला इत्यादींचे यथार्थ वर्णन करणाऱ्या नेत्रांनी त्यांची स्तुती करू लागले. देव, प्रजापती आणि प्रजा लक्ष्मीदेवींच्या कृपादृष्टीने शील इत्यादी उत्तम गुणांनी संपन्न होऊन अतिशय सुखी झाले. परीक्षिता, इकडे लक्ष्मीदेवींनी जेव्हा दैत्य आणि दानवांची उपेक्षा केली तेव्हा ते निर्बल, आळशी, निर्लज्ज आणि लोभी झाले. यानंतर कमलनयना कन्येच्या रूपात वारु वारुण वारुणीदेवी सुरा प्रकट झाली. भगवंताच्या अनुमतीने दैत्यांनी ती घेरली घेतली. त्यानंतर महाराज कश्यपपुत्रांनी अमृताच्या इच्छेने जेव्हा आणखी समुद्रमंथन केले तेव्हा त्यातून एक अत्यंत अलौकिक पुरुष प्रकट झाला. त्याचे बाहू लांब आणि त्यानंतर महाराज कश्यपपुत्रांनी अमृताच्या इच्छेने जेव्हा आणखी समुद्रमंथन केले तेव्हा त्यातून एक अत्यंत अलौकिक पुरुष प्रकट झाला. त्याचे बाहू लांब आणि पुष्ट होते. त्याचा गळा शंखाप्रमाणे असून डोळ्यात लालिमा होता. वर्ण सावळा होता. गळ्यात पुष्पहार व प्रत्येक अंग अलंकाराने सुशोभित होता. पितांबर परिधान केलेल्या त्याच्या कानात चमक चमचमणारी रत्नकुंडले होती. रुंद छाती, तारुण्यावस्था, सिंहासारखा पराक्रम, सुंदर अशा कुरळ्या केसांच्या भुरभुरणाऱ्या बटा यामुळे तो फारच सुंदर दिसत होता. त्याच्या हातांमध्ये कडे आणि अमृत अमृताने भरलेला कलश होता. तो साक्षात विष्णूंचा अंशावतार होता. तोच आयुर्वेदाचा प्रवर्तक धन्वंतरी या नावाने प्रसिद्ध झाला. यज्ञ यज्ञभाग घेण्यास तो पात्र होता. जेव्हा दैत्यांची दृष्टी त्याच्यावर व त्याच्या हातातील अमृताने भरलेल्या कलशावर पडली तेव्हा त्यांनी अत्यंत चपळाईने तो अमृत कलश हिसकावून घेतला घेतला. खरे तर समुद्रमंथनातून निघालेल्या सर्व वस्तू त्यांनाच द्या हव्या होत्या. असुर जेव्हा तो अमृत कलश घेऊन निघून गेले तेव्हा खिन्न झालेले देव भगवंतांना शरण आले. त्यांची दीनवाणी दशा पाहून भक्त भक्तवांछला भक्तवांछल कल्पतरू भगव भगवंत त्यांना म्हणाले, देवांनो, तुम्ही खेद करू नका. मी आपल्या मायेने त्यांच्यात फूट पाडून तुमचे काम करून देतो. परीक्षिता, अमृताचा लोभ सुटलेल्या दैत्यांमध्ये त्यांच्यासाठी आपापसात भांडण सुरू झाले. सर्वजण म्हणू लागले की मी अगोदर पिणार, अगोदर मी, तू नाही, तू नाही. हे राजा, त्यांनी कलश हिसकावून आपल्या हातात घेतला होता. त्या बलवान दैत्याला दुर्बल दैत्य मत्सरामुळे विरोध करू लागले.
ते त्यांना वारंवार म्हणू लागले की, बंधूंनो, देवांनीसुद्धा आपल्या बरोबरीनेच परिश्रम केले आहेत. म्हणून त्यांनासुद्धा यज्ञभागाप्रमाणे यातील वाटा मिळाला पाहिजे. हा सनातन धर्म होय. एवढ्या सर्व युक्त्या जाणणाऱ्या भगवंतांनी अत्यंत अद्भुत आणि अवर्णनीय अशा स्त्रीचे रूप धारण केले. शरीराचा रंग सुंदर निळ्या कमळाप्रमाणे श्यामल होता. अंग प्रत्यंग अत्यंत आकर्षक होती. दोन्ही कान समान असून कुंडलांनी सुशोभित होते. सुंदर गाल आणि उंच नाक यांनी मुख रमणीय वाटत होते. नवतारुण्यामुळे स्तन भरदार आणि कंबर बारीक होती. मुखातून निघणाऱ्या सुगंधामुळे धुंद होऊन गुणगुणणाऱ्या भ्रमरामुळे डोळ्यात भीती तरळत होती. आपल्या लांबसडक केसांनी तिने उमललेल्या मोगऱ्यांची वेणी घातली होती. सुंदर गळ्यामध्ये हार आणि सुंदर भुजांमध्ये बाजूबंद शोभत होते. तिच्या पायातील नूपुर रुणझुणू रुणझुणू असा मधुर ध्वनी करीत होते आणि स्वच्छ पैठणी परिधान केलेल्या कटी कटीवर कमरपट्टा शोभत होता. आपल्या सलज्ज स्मितपूर्वक फेकलेल्या विलासपूर्ण नेत्रकटाक्षांनी मोहिनी रूपधारी भगवान दैत्यसेनापतींच्या चित्तामध्ये वारंवार काम उद्दीपित करू लागले. अध्याय आठवा समाप्त.